दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सेवा समर्पण प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट यवतमाळ यांच्यातर्फे चालवला जाणारा दिव्यांग सेवा प्रकल्प यवतमाळ ते पंढरपूर आषाढी पायी वारी करून परतीच्या वारीसाठी सोलापुरातील श्री नगरेश्वर देवस्थान, तुळजापूर वेस येथे विसावण्यासाठी आला होता. त्यानिमित्त आर्य वैश्य कोमटी समाजातर्फे त्यांची अल्पोपहार देऊन सेवा करण्यात आली. वारीमध्ये बत्तीस अंध वारकरी सहभागी होते. यासाठी श्री निलावार बंधूंचे विशेष सहकार्य लाभले. संस्थेचे अध्यक्ष श्री प्रशांत बनगिनवार आणि सौ प्राची प्रशांत बनगिनवार, यवतमाळ यांचा सत्कार आर्य वैश्य कोमटी समाजाचे अध्यक्ष महेश पामाजी सोमशेट्टी यांच्यातर्फे करण्यात आला. यावेळी राजशेखर जाजी, संगीता जाजी यांच्यासह समाजातील मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर संस्थेतर्फे श्री नगरेश्वर मंदिरामध्ये भजन कीर्तनाचा कार्यक्रम होऊन सांगता झाली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.